गोव्यात रस्त्यावर उभे राहणारे वाहतूक police चालकांना शिस्त लावण्याऐवजी त्यांना लुटण्यात गुंतल्याच्या तक्रारी सोशल मीडियावरून पर्यटक करत असतात. पण खात्यानं आतापर्यंत या तक्रारींना गांभीर्यानं घेतलं नव्हतं. डिचोलीत एका महिला कॉन्स्टेबलनं खात्याला सतरा पूर्णांक तीस लाखांचा चुना लावल्यानंतर मात्र सरकारनं हे प्रकरण अत्यंत गांभीर्याने घेतलं. हाच भ्रष्टाचार बंद करण्यासाठी खात्यानं चालकांना डिजिटल पेमेंटद्वारे दंड थेट खात्यात जमा करण्याची नवीन पद्धत सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा आरंभ येत्या एक मार्चपासून होणार आहे. नेमका कसा भरावा लागणार दंड, पाहूया सविस्तर वृत्तांत. गोव्यातील वाहतूक police रस्त्यावर चालकांना अडवून त्यांना दंड ठोठावत असतात. चालकानं दंडाची रक्कम भरल्यानंतर त्याला त्याची पावती दिली जाते. काही वेळा दंडाची रक्कम जास्त असल्याचं सांगून हे police चालकांकडून पावती न देता ठराविक रक्कम लाच स्वरूपात घेतात, अशा तक्रारी खात्याला प्राप्त झाल्या आहेत. अशाच प्रकारे चालकांना शिस्त लावण्याऐवजी त्यांना लुबाडण्याचं काम वाहतूक police करत असल्याच्या तक्रारी सोशल मीडियावरून पर्यटक देखील करत असतात. त्यापुढचा कहर म्हणजे डिचोली police स्थानकाच्या एका महिला कॉन्स्टेबलनं अशा प्रकारे चालकांना दंड ठोठावून त्यातील सतरा लाख तीस हजार रुपये परस्पर हडपल्याचं उघडकीस आल्यानंतर पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खात्यानं तिला तात्काळ निलंबित केलं होतं. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन आता एक मार्चपासून रस्त्यावर रोख स्वरूपात दंड भरण्यावर बंदी घालण्यात येणार आहे. एक मार्च दोन हजार पंचवीसपासून वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्यास संबंधित चालकाला दंडाची रक्कम केवळ डिजिटल पेमेंट पद्धतीनंच भरावी लागणार आहे, म्हणजे रोख रक्कम स्वीकारली जाणार नाही. तसा आदेश वाहतूक police उपाधीक्षक सुदेश नार्वेकर यांनी नुकताच जारी केला आहे. डिजिटल पेमेंटला चालना देण्यासाठी तसंच चलनाची रक्कम भरण्यात सुलभता यावी यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं या आदेशात स्पष्ट केलं आहे. डिजिटल पेमेंट हे डेबिट किंवा क्रेडिट कार्ड, ई चलन यंत्रावरील क्यू आर कोड किंवा केंद्रीय वाहतूक खात्याच्या संकेतस्थळावरून दंडाची रक्कम भरता येईल, असंही या आदेशात स्पष्ट करण्यात आलंय. आता या निर्णयामुळे वाहतूक पोलिसांना भ्रष्टाचार करण्याची किंवा पैसे हडपण्याची कसलीच संधी मिळणार नाही अशी आशा व्यक्त केली जाते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.